आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा बांधव हे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आज आपल्यासोबत हे बांधव आहेत, काय सांगाल, कसं नियोजन आहे, आपण मुंबईच्या दिशेने निघालात?
पिढ्यानपिढ्या अन्याय सहन करत असलेला हा मराठा समाज, ज्यां तळहाताच्या फोडाप्रमाणे ज्या आईबापानं, ज्या आजा आजीनं लेकरं सांभाळली, नातू सांभाळलं, नाती सांभाळल्या, लेक सांभाळली, लेकी सांभाळल्या, त्यांचं दोन दोन मार्कानं एक एक मार्कानं ज्यावेळेस ॲडमिशन जात होती त्यावेळेस त्या माझ्या आईबापाला, माझ्या आजी आज्याला प्रचंड दुःख होत होतं. आणि त्यावेळेस एक पस्तीस किलोवाला आणि अडीच एकरवाला न मॅनेज होणारा स्वाभिमानी समाजाचा स्वाभिमानी नेता, न मॅनेज होणाऱ्या समाजाचा न मॅनेज होणारा नेता आणि खानदानी समाजाचा खानदानी नेता उभा राहिला. त्याचं नाव आहे मनोज जरांगे पाटील. आणि त्या मनोज जरांगे पाटलांच्या प्रेमापोटी ही सगळी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहिलेली आहे. तुम्ही जर बघाल तर गावागावातनं, खेड्यापाड्यातनं आणि वस्त्या वस्त्यावरनं ही सगळी मंडळी त्या ठिकाणी एकत्र आली आहे. मिळेल त्या वाहनानं, मिळेल त्या मार्गानं आणि मिळेल त्या रस्त्यानं ही सगळी मंडळी मुंबईच्या दिशेनं कूच करण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामुळं सरकारला अजूनही मराठा समाजाचा संविधानिक आणि शांततेच्या मार्गानं विनंती वजा इशारा आहे की हे मराठ्यांचं वादळ, हा मराठ्यांचा समुद्र जर मुंबईच्या समुद्राला भेटायला आला तर तुम्हाला मराठ्यांचा आणि मुंबईचा समुद्र ओळखू येणार नाही. त्या समुद्राला जसं तुम्ही आवरू शकत नाही तसं या मराठा समाजाच्या समुद्राला सुद्धा तुम्ही आवरू शकणार नाही. आमच्या हक्काचं पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसीमधलं आरक्षण द्या, सगळे सोयऱ्याची अधिसूचनेचा शासन निर्णय करून त्याची अंमलबजावणी सुरू करा आणि मुंबई, हैदराबाद आणि सातारा गॅजेट लागू करून मराठा आणि कुणबी आणि कुणबी आणि मराठा एकच आहेत असा अध्यादेश तात्काळ काढा.
यापूर्वी आपण मुंबईला गेलो होतो, त्यानंतर अध्यादेश देखील निघाला होता, त्या अध्यादेशाचं काय झालं?
मागच्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं त्यांच्या गुलालाची शपथ घेऊन तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी सगळे सोयऱ्याची अधिसूचना काढली आणि त्याचा आम्ही अंमलबजावणी करू असा शब्द मराठा समाजाला दिला आणि त्याच्यानंतर ह्यांनी शब्द फिरवला आणि आज तागायत त्या सगळे सोयऱ्याची अधिसूचनेची अंमलबजावणी झाली नाही. त्याच्यामुळं आता तुम्हाला हरकतींवर निर्णय घ्यायला बराच वेळ मिळालेला आहे. आता तुम्ही अजिबात गय करू नका, नाहीतर मराठ्यांनी तुमची गय केली तर तुम्हाला ते झेपणार नाही.
आता आपण मुंबईच्या दिशेने निघाला तर कसं नियोजन आहे, किती गाड्या निघतील, किती लोक निघतील?
आमच्या मोहोळ तालुक्यातील सोलापूर जिल्ह्यातल्या गावागावातनं सरासरी पंधरा ते वीस गाड्या निघत आहेत. सगळी ही जी सर्वसामान्य गरजवंत आणि गोरगरीब मराठा आहेत, ही शेणघाण काढून, जरशाच्या वैरण पाणीची व्यवस्था करून, मसराच्या वैरण पाणीची व्यवस्था करून, शेतातल्या रानातल्या सगळ्या कामाची व्यवस्था करून हे सगळेजण स्वतःची भाकरी, स्वतःची चटणी, स्वतःचा स्टोव आणि स्वतःच्या दररोजच्या लागणाऱ्या उदरनिर्वाहाचं साधन घेऊन स्वयंपाकाच्या हिशोबानं मुंबईला निघाले. त्यामुळं सरकार दमतंय का मराठा दमतंय हे बी आम्हाला एकदा बघायचंच आहे. एकदा मराठ्यांचा दम तर तुम्हाला बघायचा असेल तर बघून घ्या, पण तुम्हाला मराठ्याचा दम झेपणार नाही, त्याच्यात तुम्ही शहाणं झालेलं बरं.
या मागणीला आता ओबीसी नेत्यांचा विरोध देखील होताना दिसतोय.
मुळात तुम्ही जे ओबीसी नेते म्हणताय ते ओबीसीचे नेतेच नाही. एक ओबीसीचा नेता म्हणून फिरतोय हाके नावाचा माणूस, परंतु पहिल्या कॅबिनेटमध्ये या सरकारनं धनगर समाजाला एस टीमध्ये आरक्षण देतो म्हणून शब्द दिला होता. ते अजून एस टीमध्ये त्यांना आरक्षण आमच्या धनगर बांधवांना मिळालेलं नाही. त्यांच्यासाठी भांडायचं सोडून बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना होऊन ते इकडं तथाकथित बोगस नेता म्हणून हा पुढे येतोय. हा ओबीसीचा नेता नाही. आणि दुसरे जे भुजबळ साहेब आहेत, भुजबळ साहेब हे ओबीसीचे नेते आहेत का नाहीत हा प्रश्न पडावा अशीच परिस्थिती आहे. कारण आता मराठा समाज ओबीसीमध्ये चालला आहे आणि आता खऱ्या अर्थानं ओबीसीचे नेते कोणच नाहीत. एकच ओबीसीचा नेता आहे, न मॅनेज होणारा, न सरकारला घाबरणारा संघर्ष योद्धा मनोज दादा.
आता आपण मुंबईच्या दिशेने निघाला तर बांधवांना काय आव्हान कराल?
मराठ्यांचा इतिहास हा गौरवशाली आहे. मराठ्यांचा इतिहास हा अतिशय गौरवास्पद आहे. मराठा समाज कायम संयमानं आणि संविधानिक मार्गानं आजपर्यंत आंदोलन करत आला आहे. अठ्ठावन्न मूक मोर्चे निघाले तरीसुद्धा आमच्या पोलीस बांधवांना खाली ठेवलेली हातातली काठीसुद्धा हातात घ्यायची वेळ आली नाही. त्याच्यामुळं समाज हा शांततेनंच आंदोलन करणार आहे, शांततेतच आमचे मराठा बांधव जाणार आहेत. आणि मनोज जरांगे पाटलांचा शब्द आम्हा सगळ्या मराठ्यांना प्रमाण असणार आहे. जोपर्यंत दादा मुंबईत थांब म्हणते तोपर्यंत आम्ही थांबणार. ज्या क्षणाला आम्हाला मनोज दादा माघारी जा म्हणतेत आम्ही शंभर टक्के माघारी जाणार.
पण जर पाहिलं तर हे बांधव आता मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. आरक्षण घेऊनच माघारी येऊ असे घोषणा यांनी केली आहे. बी सी सी न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.